मोरांबा या मालिकेच्या 21 जानेवारीच्या महा एपिसोड भाग 2मध्ये आपण पाहणार आहोत. रमा आणि अक्षय छानपैकी आता एकदम रोमॅन्टिक झालेले असतात. दोघंजणं बाहेर असतात. त्याच वेळेला रेवाला जाग येते. रेवा विचार करते, हे दोघंजणं गेले तरी कुठे, असा विचार करत आता रेवा उठते आणि पाहते तर कोचवरती अक्षयने मुद्दाम उशा पसरून ठेवलेल्या असतात. रेवा ती उघडून पाहते आणि इतक्या रात्री अक्षय कुठे गेला, रमाला तर भेटायला गेला नसेल ना, असा विचार करत तीसुद्धा आता हॉटेलमध्ये लॉनमध्ये बाहेर येते. त्याच वेळेला रमा आणि अक्षय फोटो काढत असतात. सेल्फी काढत असणाऱ्या अक्षयला मोबाईलच्या सेल्फीमध्ये आता रेवा दिसते आणि तो म्हणतो, रेवा रेवा आली, लप लवकर. मग रमा आता खाली असलेल्या एका घुमटामध्ये आतमध्ये लपून बसते. रेवा येते आणि अक्षय, तू इथे काय करतोयस, इतक्या रात्री तू रमाला भेटायला आलास का? यावरती अक्षय म्हणतो, काय चाललंय तुझं, दरवेळेला आपलं रमा रमा रमा, ती तिच्या रूममध्ये ढाराढूर खुरत पडली असेल, मला ॲसिडिटी झाली, तू झोपली होतीस, तुला उगाच त्रास नको म्हणून मी बाहेर आलो, तुझं काय रमा रमा? यावरती रेवा म्हणते, नाही पण तू कुणाशी तरी बोलत होतास ना, मला आवाज ऐकू आला होता म्हणून मी इकडे बाहेर आले, बोल तरी तू कुणाशी बोलत होतास? यावरती अक्षय म्हणतो, अगं असं काय करतेस, तुझ्या डोक्यामध्ये सारखं सारखं तेच भरलंय का? मी खरंच कुणाशी बोलत नव्हतो, तुला काहीतरी गैरसमज झालाय. यावरती रेवा म्हणते, अक्षय तू खोटं बोलतोयस, थांब मीच पाहते, असं म्हणत इकडे तिकडे पाहत आता इकडे रेवा रमाला शोधायला येते. रमा ज्या ठिकाणी लपलेली असते त्या ठिकाणी रेवा आल्यावरती मग मात्र अक्षय थोडासा गडबडतो आणि तो म्हणतो, रेवा रेवा अगं तिकडे खरंच काही नाही आहे, तू काय करते आहेस, असं म्हणत तो आता रेवाला आवाज देतो आणि म्हणतो, हे बघ इकडे ये, मला तुझ्याशी आता छानपैकी बोलायचं आहे, तू लवकरात लवकर इकडे ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. यावरती रेवा म्हणते, अक्षय अरे असं काय करतोस, काय बोलायचं आहे? अक्षय म्हणतो, छानपैकी रोमॅन्टिक मी गाणी लावतो, आपण मस्तपैकी एन्जॉय करूया. ती रमा कुठे, तिचं काय बोलणं, तू तिच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देऊ नकोस, असं म्हणत अक्षय आता रेवाला रोमॅन्टिक सॉन्ग लावतो आणि आपल्याजवळ बोलवतो आणि नंतर म्हणतो, अगं मला ॲसिडिटी झाली, चल आपण रूममध्ये जाऊया. रेवा आता रूममध्ये अक्षयसोबत जाते. रमा सुटकेचा निश्वास सोडते. ही झाली आदल्या रात्रीची गोष्ट. दुसऱ्या दिवशी सकाळी लॉनवरती ब्रेकफास्टसाठी रमा आता लपून बसते आणि अक्षय रेवाला ब्रेकफास्टसाठी घेऊन येतो. मग मोबाईल ऑन करून आता इकडे तो रेकॉर्डिंग चालू करतो आणि रमा सगळं शूटिंग चालू करते. रमा शूटिंग चालू करते आणि अक्षयचं रेकॉर्डिंग चालू होतं. त्यावेळेला अक्षय म्हणतो, खरं तर तू न प्रेग्नंट आहेस या गोष्टीचा मला खूप आनंद आहे. यावरती अक्षय पुढे म्हणतो, पण कसं आहे ना, म्हणजे आपल्यामध्ये या बाळामुळे अटॅचमेंट झाले की काय हे मला कळत नाही आहे, पण बाळ नसतं तर कदाचित आपल्यामध्ये इतकी अटॅचमेंट नसती का, तुला काय वाटतं? यावरती रेवा म्हणते, म्हणजे तुला मी प्रेग्नंट आहे याच्यावरती विश्वास नाही की मी प्रेग्नंट आहे याचा आनंद नाही? अक्षय म्हणतो, तू प्रेग्नंट आहेस याचा तर आनंद मला खूप आहे, पण ह्या बाळामुळे आपण एवढे अटॅच झालो आहे की खरंच आपण अटॅच झालो आहे हे समजत नाही आहे.
यावरती आता मात्र अक्षय म्हणतो, मी एकटा असा दुर्दैवी बाप असेल की ज्याला बेबी मूनला तर आलाय पण आपला हनीमून कधी झाला हे तर आठवतच नाही आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र अक्षय म्हणतो, खरं तर तो क्षण खूप महत्त्वाचा असतो. त्या क्षणाला अगदी आपण शुद्धीमध्ये असत सगळं व्यवस्थितपणे पार पडणं गरजेचं असतं, पण माझ्यासारखा दुर्दैवी माणूस मीच, मला माझा हनीमून कधी झाला तेच माहीत नाही. यावरती रेवा म्हणते, अक्षय कसं आठवत असेल तुला? तुला हे सगळं आठवणार नाही कारण आपला हनीमून कधी झालाच नाही. मी खरंच प्रेग्नेंट नाही आहे. अक्षय म्हणतो, काय मग हे तू आधी का नाही सांगितलंस? रेवा म्हणते, मला वाटलं की मी प्रेग्नेंट नाही म्हटल्यावरती तुझं माझ्यावरती प्रेम नाही असणार, तू माझ्यासोबत बाहेर नाही येणार म्हणून मी हे नाटक केलं होतं. अक्षय म्हणतो, अगं वेडी आहेस का तू? हे आधी सांगायचंस ना मला. इथे आता रमाने सगळं रेकॉर्ड केलेलं असतं, अक्षयने त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेलं असतं, दोन्ही मोबाईलमधले प्रूफ असतात आणि इकडे अक्षय चक्क रेवाला मिठी मारतो आणि खरंच तू वेडी आहेस, याच्या आधी हे मला का नाही सांगितलंस असं म्हणत तो आता पाहत बसतो. नंतर इकडे रेवाला मिठीत घेऊन तो रमाला थम्सअप करतो, रमासुद्धा त्याला थम्सअप करते, काम झालेलं असतं. आता रेवा सांगते, अक्षय खरंच तुझं माझ्यावरती खरंच प्रेम आहे ना? मी प्रेग्नंट नाही म्हटल्यावरती तू मला सोडून तर नाही येणार? यावरती अक्षय म्हणतो, तुला काय वाटते? असं म्हणत तो आता रेवाचा जो हात आपल्या हातात असतो तो झटकतो आणि म्हणतो, तुला वेड लागले वेड. हे बघ आता माझ्या आयुष्यातून कायमची लांब जा, कारण माझं फक्त रमावरती प्रेम आहे. तू जर प्रेग्नन्सीचं नाटक करू शकतेस तर तुला अडकवण्यासाठी आम्ही प्रेग्नन्सीचं नाटक नाही का करू शकत? म्हणजे आम्ही तुझ्याशी खोटं बोलण्याचं नाटक नाही का करू शकत? तुझ्या खोट्या प्रेग्नन्सीचं सत्य बाहेर काढण्यासाठी मी हे सगळं केलं आहे. असं म्हणत अक्षय आता रेवाला चांगलीच धमकी देतो. त्यावरती रेवा चिडते आणि म्हणते, अच्छा म्हणजे मला फसवण्यासाठी हे सगळं नाटक होतं तर. आणि चिडलेली रेवा धावत पळत आता मात्र एका ठिकाणी धावतच वेड्यासारखी निघते. आत्तापर्यंत अक्षयने आपल्याला फसवलेलं तिला आठवतं. अक्षय आपल्याशी गेम खेळत होता आणि जाऊन एका मोठ्या दगडावरती आपटते. दगडावरती आपटल्यावरती खूप मोठा किंचाळण्याचा आवाज येतो आणि रेवा खाली पडते. रेवा खाली पडते त्याच वेळेला तिकडे आता अक्षय आणि रमा तिचा आवाज ऐकतात आणि धावत पळत तिकडे येतात. धावत पळत दोघंजणं येतात आणि आता रेवाची अवस्था बघून रमा थोडीशी गडबडते. काय झालं रेवा तुला? असं म्हणत ती रेवाला आवाज देत असते. रेवा म्हणते, तुम्ही दोघांनी माझ्यासोबत नाटक केलं ना? अक्षय म्हणतो, सोड गं रमा, हिला नाटकाची सवयच आहे, हिच्या नादी तू जास्त लागत बसू नकोस, सोडून दे हिचं वागणं. असं म्हणत तो आता रेवाला आहे त्या हालवरती सोडण्यासाठी सांगतो. रेवा म्हणते, तुम्ही माझ्यासोबत नाटक केलं पण मी रेवा आहे, रेवा कधीच हरत नाही. आता ही रेवा तुम्हाला दाखवेल की काय खरं काय खोटं, किती मला त्रास झाला, या सगळ्याचा मी बदला घेईन. अक्षय म्हणतो, रमा जाऊ दे, सोड हिला, हिची नौटंकी चालूच राहणार आहे. रेवा म्हणते, अक्षय तुला ही नौटंकी वाटत असेल तरी तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय रेवा गप्प बसणार नाही. माझ्यासोबत नाटक केलं, माझ्यासोबत डबल गेम केलात आणि मला अडकवण्याचा प्रयत्न केलात, पण या सगळ्याचा बदला घेतला जाईल.
अक्षयला हे जरी मजाक वाटत असलं तरी रमाला रेवाचं वागणं सिरियस वाटत असतं, कारण ती लहानपणापासून आता तिला ओळखत असते. त्यामुळे अशा पद्धतीने जेव्हा रेवा बोलते तिच्या डोक्यात नक्कीच काहीतरी आहे हे रमाला माहिती असतं. रेवा सांगते, मी तुम्हाला सोडणार नाही. तोपर्यंत इथे आता आनंद सीमासोबत बोलत असतो. सीमासाठी त्याने आणि अक्षयने वैष्णवदेवीची ट्रिप अरेंज केलेली असते आणि तो सांगत असतो, आई तू इथली चिंता करू नकोस, तू जेव्हा वैष्णवदेवीवरून परत येशील ना त्यावेळेला तुला खूप मोठी गुड न्यूज मिळणार आहे, म्हणजे रेवाचा पर्दाफाश झालेला आहे. तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस, तू तिकडे फक्त एन्जॉय कर, इथली चिंता करू नकोस, असं म्हणत आनंद फोन ठेवतो. तितक्यात अक्षय आणि रमा येते. त्यावरती अक्षय म्हणतो, रेवा इकडे आले का? आता मात्र आनंद सांगतो, नाही, रेवा तुमच्यासोबत होती ना? अक्षय म्हणतो, असेल, रूममध्ये गेली असेल. आणि अक्षय तिला रूममध्ये पाहण्यासाठी जातो. तोपर्यंत रमा इकडे रेवाचा रेकॉर्ड केलेला व्हिडिओ आता मात्र इकडे आनंद आणि जान्हवीला दाखवते. आनंद म्हणतो, अच्छा, म्हणजे हे सगळं असं नाटक चाललं होतं, तर चला फायनली आपल्याला तिच्याविरुद्ध पुरावा सापडलाय, आपण घरी जाऊन सगळ्यांना हा पुरावा दाखवूया. यावरती रमा सांगते, पण रेवा गेले कुठे? आनंद म्हणतो, काय करायचंय, कुठे का ना गेली असे ना, आपलं काम झालेलं आहे, आपण आता घरी जायला निघूया. तोपर्यंत इकडे अक्षय रूममध्ये येतो, पण रेवा त्याला कुठेच दिसत नाही. आपला गाशागोशा गुंडाळून रेवा पळून गेली असं त्याला वाटतं आणि तो विचार करतो स्वतःची स्वतःला लाज वाटली असेल म्हणून पळून गेली. मग बाहेर येऊन अक्षय सांगतो, रेवा तिच्या रूममध्ये नाही आहे. रमा म्हणते, पण मी सांगू का, मला काहीतरी गडबड वाटते, म्हणजे रेवा अशी मुलगी नाही आहे की साध्यासुध्या पद्धतीने अशी निघून जाईल, मला वाटते तिचं काहीतरी नाटक असेल. यावरती आता मात्र जान्हवी म्हणते, ती काय नाटक करणार? अक्षय म्हणतो, हो तर ती आता काय नाटक करणार, गाशागोशा गुंडाळून तोंड लपून पळून गेली असेल, तिचा एवढा विचार नको करूया, आपण घरी जाऊया. बाकी सगळे काही बोलत असले तरी रमाला रेवाचा स्वभाव माहिती असतो. ती विचार करते, नाही, नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि या सगळ्यामध्ये रेवा काहीतरी गेम करते, असा विचार करत रमा आता उदास असते. मग दोघंजणं म्हणजेच रमा, अक्षय, आनंद, जान्हवी हे आता मुकादमांच्या घरी येतात. घरी आल्यावरती ऑलरेडी रेवा आलेली असते आणि तिने काहीतरी प्लॅनिंग करत घरच्यांना खोटं नाटं सांगून असं काहीतरी माहोल क्रिएट केलेला असतो की जो माहोल आता रमा आणि अक्षयसाठी चांगला नसतो. आल्या आल्या अभि चिडतो आणि झालं तुझं समाधान झालं, तुझ्या मनासारखं झालं, तू तिकडे जाऊन हेच करायला तिला नेलं होतंस असं म्हणत त्याच्यावर चिडतो. तितक्यात आई आजी उठतात, अक्षयच्या एक थाडकन थोबाडीत देतात आणि म्हणतात, काय हे तुझं वागणं, त्या रेवाचं आयुष्य तू बर्बाद केलंस. अक्षय म्हणतो, मी काय केलंय? यावरती आई आजी म्हणतात, हो, त्या रेवाचं आयुष्य तू बर्बाद केलंस, याच कारणासाठी तिला इकडे घेऊन गेला होतास का आणि या रमाला पण नेलं होतंस? अक्षय, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. रेवाने घरी येऊन काहीतरी खोटं नाटं सांगितलंय ज्याच्यामुळे आता सगळ्यांना धक्का बसलाय. रेवाने मुद्दाम अक्षय रमाने आपल्याला त्रास दिलाय हे सांगून अक्षय रमाबद्दल बदनामी केलेली असते आणि स्वतःबद्दल सिंपती मिळवली असते.